नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत. बातमी आहे Pimpri Chinchwad शहरातील गणेश उत्सवाची. संत तुकारामनगर पिंपरी येथे तरुण युवकांचं मंडळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भक्ती शक्ती तरुण मंडळाला यंदा 25 वर्ष पूर्ण होत आहेत. या मंडळात 50हून अधिक युवा कार्यकर्ते भाविकांच्या सेवेसाठी उपलब्ध असतात. यावर्षी मंडळातर्फे इको फ्रेंडली विठ्ठलाचा देखावा सादर करण्यात आला आहे. देखावा पाहण्यासाठी नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मंडळाचे अध्यक्ष तुषार कवडे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी आता आहे संत तुकाराम नगर येथील भक्तिशक्ती तरुण मंडळात. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुझं नाव काय?
माझं नाव तुषार शंकर कावडे.
काय सांगशील तू, कशा पद्धतीने तुम्ही ह्या मंडळाद्वारे गणेशोत्सव साजरा करताय आणि ही परंपरा किती वर्षापासून चालत आली आहे?
आमचं मंडळाची स्थापना 1996 साली झाली. त्याच्यानंतर परंपरागत आमचं आता हे 25वं वर्ष चालू आहे. रौप्य महोत्सव वर्षात पदार्पण करत आहोत. त्यानिमित्त आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, रक्तदान शिबिर सगळे घेत असतो.
काय सांगशील, कशा पद्धतीचा यावर्षी देखावा तुम्ही मंडळाद्वारे सादर केला, याबद्दल काय माहिती देशील?
यावर्षी आम्ही पांडुरंगाचा जो दरबार आहे, जो सेटअप आहे, आम्ही ते डेकोरेशन केलेलं आहे. सर्व लोकांना जागा उपलब्ध होईल अशी आम्ही मुबलक जागा करून सर्वांना बसता येईल दरबारामध्ये असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. या देखाव्यासाठी आम्ही गेले एक महिना आम्ही त्यासाठी काम करत होतो. डेकोरेशनचं काम, मग नंतर मंडपाचं काम जे मंडपवाल्यांनी केल्यानंतर डेकोरेशन आम्हाला एक महिन्याचा कालावधी लागला हे पूर्ण करण्यासाठी. मंडळातील सर्व सभासदांनी सहभाग घेतला व हे कार्यक्रम एवढा मोठा म्हणजे ह्याच्यामध्ये पूर्ण होत आहे.
तुमच्या मंडळाला येणाऱ्या भाविकांकडून कशा पद्धतीने प्रतिसाद भेटत आहे?
जवळजवळ रोज एक 150-200 लोकांचा या जागी म्हणजे दर्शनासाठी येतात, दर्शन घेत आहे आणि सर्वांकडनं असं म्हणजे मंडपाचा कार्यक्रम किंवा जे डेकोरेशन हे सगळं व्यवस्थित झाले असं आमचं म्हणजे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात सर्व लोक.
आपल्यासोबत या मंडळाचे अजून काही सदस्य आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुझं नाव काय?
निलेश तुकाराम निकम.
काय सांगशील, 2 वर्ष कोविड काळामध्ये गेली आणि सण आणि उत्सवांवर निर्बंध आले होते. आता कुठेतरी 2 वर्षानंतर कोविडचा प्रादुर्भाव कमी झाला आहे, निर्बंध शिथिल झालेत, तर यावर्षी कुठल्या उत्साहात तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय?
जसं तुम्हाला माहितीच आहे, 2 वर्ष कोविडमुळं आपल्याला खूप शांत पद्धतीने गणपती साजरा करावा लागला. पण ह्यावर्षी आमचं 25वं वर्ष पण आहे आणि सगळे निर्बंध पण उठवले आहेत. त्यामुळे खूप जोरदार पद्धतीने आम्ही हा उत्सव साजरा केला आहे. आम्ही पहिला दिवससुद्धा खूप मोठी मिरवणूक काढली होती.
जसं की म्हणजे पारंपरिक पद्धतीचं पथक होतं, ढोलताशा पथक होतं, वाजंतरी होते आणि प्रभात बँड म्हणून जे पुण्यातलं अतिशय फेमस असा बँड आहे त्यांनाही आम्ही बोलवलं होतं. असं पद्धतीने खूप मोठी अशी मिरवणूक आम्ही काढली होती. कमी
तुमच्या मंडळाची जी गणपतीची विसर्जन मिरवणूक असते ती कशा पद्धतीने पार पडते?
दरवर्षी आम्ही थोडं साऊंड सिस्टीम लावूनच आम्ही पार पाडतो. यावेळेस पण आम्ही साऊंड सिस्टीम लावूनच पार पाडणार आहोत. आम्ही 9वा दिवस जो आहे त्या दिवशी आम्ही पार पाडणार आहोत.
तुमच्या मंडळात मी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या आहे, तर तुम्ही युवक मिळून तुमच्या मंडळाद्वारे बाहेरच्या युवकांना काय संदेश द्याल?
आम्ही संदेश हाच देईल की आमचं जे मंडळाचे जे काही म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जी काही म्हणजे रक्कम बाकी राहते ती आम्ही एखाद्या संस्थेला दान करून किंवा जे अनाथ आश्रम आहे त्यांना दान करून आम्ही त्याचं हे करतो. म्हणजे ती.
तर नक्कीच पाहू शकता आपण या मंडळात मोठ्या प्रमाणात युवक आहेत. मोठ्या जल्लोषात या युवकांद्वारे यावर्षी गणेशोत्सव साजरा झाला आहे आणि आपण पाहू शकतो की युवकांकडून युवकांना एक चांगला सामाजिक संदेश यांनी दिला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.